श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार.
सूतांची स्वारी शौनकादिकांना सांगतीये, ऋषींनो, भगवंताच्या अलौकिक लीला यांचं श्रवण केल्याने राजा परीक्षितीला विदेही अवस्था प्राप्त झाली. राजा परीक्षितीने 7 दिवसामध्ये आपल्या जीवनाचं कल्याण करून घेतलं. राजा परीक्षितीला जसा सर्पदंश झाला, देहातीत राजा आधी झालेलाच होता, त्या देहाला अग्नीने भस्म केलं. तक्षकाच्या दंशाने राजाचं शरीर भस्म झालं. हे बघितल्यावरती राजाचा मुलगा जन्मेजय यांनी सर्पसत्र सुरू केलं, सर्पयज्ञ सुरू केला. याचा परिणाम तक्षकाची स्वारी इंद्राच्या पाठीमागे जाऊन लपली. त्यावेळेला जन्मेजयानी इंद्राय तक्षकाय स्वाहा असा स्वाहाकार करायला सांगितला. याचा परिणाम इंद्राला सुद्धा यज्ञभूमीपर्यंत यावं लागलं. त्यावेळेला अंगिरानंदन बृहस्पतीने राजा जन्मेजयाला सांगितलं, राजा हे योग्य नाही. साप, चोर, आग, वीज पडणं, तहान, भूक, रोग आदी निमित्ताने प्राणी मरण पावतात. हा सर्व प्रारब्ध कर्माचा भोग आहे. हे राजन, जगातील प्राणी आपापल्या कर्मानुसारच जीवन, मरण आणि मरणोत्तर गती प्राप्त करतात. म्हणून हे अभिचारिक कर्म बंद कर. पुष्कळसे निरपराध साप तू मारलेत, आता तू हे सर्पयज्ञ थांबव. सूत म्हणतात, मुनींनो, महर्षी बृहस्पतींच्या म्हणण्याचा आदर करून जन्मेजयाने ठीक आहे असं म्हणून सर्पसत्र बंद केलं आणि बृहस्पतींची पूजा केली. ही सर्व त्या भगवान विष्णूंची अनिर्वचनीय महामाया आहे. त्यामुळेच ह्या सगळ्या गोष्टी घडतात. गुणवृत्तींच्याद्वारे मोहाने शरीरांवर रागद्वेष आदी करतात. का एकमेकांवरती राग द्वेष करण्याचं कारण मोह, पण आपल्या प्रयत्नाने हिच्यापासून परावृत्त होऊ शकत नाही, ती म्हणजे माया. हा दंभी आहे. अशा प्रकारची बुद्धी ही मायाच आहे. आत्मज्ञानी लोक जेव्हा आत्मचर्चा करू लागतात तेव्हा ती त्या परमात्म्याच्या स्वरूपामध्ये निर्भय रूपाने प्रकाशित होत नाही.
मायेच्या आश्रयाने राहणारे निरनिराळ्या प्रकारचे विवाद तसेच संकल्प विकल्प मन तिथे राहत नाही, तिथेच परमात्मतत्व आहे. कर्म ते करण्यासाठी लागणारी सामग्री आणि त्याचं फळ या तिघांनी वेढलेल्या अहंकारात्मक जीव आणि हे सर्व ज्यामध्ये नाही तो आत्मस्वरूप परमात्मा कुणाकडून बाधित होत नाही, कुणाचा बाधक होत नाही. म्हणून मुनीने मनाच्या मायामय वृत्तींचा बाध करून आत्मस्वरूपामध्ये विहार करावा. एवढ्यासाठी या सगळ्यातून बाहेर पडावं, तेव्हाच काहीतरी शक्य आहे. मुमुक्षु परमपदाव्यतिरिक्त सर्व वस्तूंचा नेती नेती या श्रुतीवचनाने निषेध करून जी वस्तू प्राप्त करून घेतात की जिचा कधी निषेध होऊ शकत नाही, अर्थात जी कधी नष्टही होऊ शकत नाही, जी कधी त्या वस्तूचा नाशच होऊ शकत नाही, अशा वस्तूंचा स्वीकार. बाकी सगळ्या गोष्टींना नेती नेती ह्या काही उपयोगाच्या नाहीत. ती वस्तू म्हणजे भगवंताचे परमपद आहे असे सर्व महात्मे सांगतात. आपलं चित्त एकाग्र करणारे पुरुष अंतःकरणाची अशुद्धी नाहीशी करून अनन्य प्रेमभावाने परिपूर्ण अशा हृदयाने त्याच परमपदाला आलिंगन देऊन आणि त्यातच विलीन होत जातात. मुनींनो, राजा या परमपदाला गेलाय. ज्यांच्या अंतःकरणात शरीराबद्दल अहंभाव नाही आणि त्याच्याशी संबंधित असलेले घर दार आदी पदार्थांविषयी ममता नाही, त्याच लोकांना भगवान विष्णूच्या या परमपदाची प्राप्ती होती. म्हणून तर मंडळी, या मायामय जीवनाचा त्याग कधीतरी अंतःकरणाने करणं गरजेचं आहे. आपल्याला बाहेर काही सोडायचं नाही, पण मनातनं मात्र सगळं सोडायचं आहे. मनात मात्र कशाशीच अलिप्त राहायचं नाही आहे. हे परमपद मिळवण्यासाठी दुसऱ्याचं कटू बोलणं सहन करावं लागतं. कुणाचाही कधी अपमान होऊ नये, या शरीराविषयी आसक्ती ठेवू नये, कुणाशीही वैर करू नये. सूत म्हणतायत, मुनींनो, अशा गुणांनी युक्त मनुष्यच भगवत प्राप्ती करू शकतो. नमो भगवते तस्मै कृष्णाया कुंठमेधसे. अकुंठित ज्ञान असणाऱ्या श्री व्यासांना नमस्कार करूया. मुनींनो, त्यांच्या चरणकमलांचं ध्यान करूनच आपल्याला या श्रीमद भागवत महापुराणाचं ज्ञान प्राप्त झालंय. एकदा आपण सगळेजण साष्टांग दंडवत करूया असं म्हणून सूत आणि शौनकादिकांनी व्यासांना नमस्कार केला. श्री महर्षी व्यास भगवान की जय. शौनकादिक मुनी म्हणतायत, महाराज, वेदांचे आचार्य असणाऱ्या महात्म्या वेदव्यासांच्या पैल आदी शिष्यांनी किती प्रकारांनी वेदांचे विभाग केले हे पण आम्हाला ऐकायची इच्छा आहे. हे ऐकल्यावरती सूत म्हणायला लागले, ब्रह्मन, परमेष्ठी ब्रह्मदेव जेव्हा पूर्वसृष्टीचे ज्ञान संपादन करण्यासाठी एकाग्र चित्त झाले त्यावेळेला त्यांच्या हृदयाकाशातून नाद उमटला. जीव जेव्हा आपल्या मनोवृत्ती रोखतो तेव्हा त्याला सुद्धा त्या अनाहत नादाचा अनुभव येतो जो ब्रह्मदेवाला आला. मंडळी, इथे सुतांनी एक छान ओळ सांगितली आहे बघा, फार महत्वाची अगदी, की तो अनाहत नाद जो सृष्टीचं ज्ञान संपादन करण्यासाठी ब्रह्मदेवांनी चित्त एकाग्र केल्यावर त्यांना ऐकू आला, तो आपल्याला सुद्धा ऐकू येणार. पण त्याच्यासाठी मनाची अवस्था ही जी सातत्याने आपलं मन एकाग्र तर होतच नाही ना, त्यामुळे तर जेव्हा मन एकाग्र होईल, जेव्हा हे मन बाकीच्या वृत्तींमध्ये गुंतणं थांबवेल, अनेक विषयांच्या माध्यमामध्ये रमणारं मन जेव्हा एका ठिकाणी स्थिर होईल तेव्हा हा अनुभव आपल्याला सुद्धा येणार आहे. तेव्हा सूत म्हणतायत, हे ब्रह्मर्षे, योगी ज्या नादाची उपासना करून त्याच्या प्रभावाने अंतःकरणातील द्रव्य, अधिभूत, क्रिया, अध्यात्म आणि कारक अधिदैवत रूप दोष नाहीसे करून मोक्ष प्राप्त करून घेतात, त्याच अनाहत नादापासून अ म्हणजे आकार, उ म्हणजे उकार आणि म म्हणजे मकार या तीन मात्रांनी युक्त असा ओंकार प्रगट झाला. हा ओंकार हेच प्रकृतीचं अव्यक्तातून व्यक्त रूपात प्रगट होणं आहे. हा स्वयंप्रकाश असून परब्रह्माचा बोध करून देणार आहे. म्हणून मंडळी, शास्त्रकारांनी असो, योग मार्गाने जाणाऱ्यांनी असो, कर्म मार्गांनी जाणाऱ्या आणि भक्ती मार्गाने जाणाऱ्या सगळ्या महात्म्यांनी याचा विशेष उपदेश केलाय की जीवनामध्ये ओम इत्येक अक्षर परब्रह्म, परब्रह्म स्वरूप असलेलं ओम हे अक्षर याचा जप करायचा. आदरणीय गंधे महाराज सांगायचे की ब्राह्म्य मुहूर्तावरती उठून जास्तीत जास्त 13 वेळा, खूप नाही, तो जप करायचा किंवा त्याचं चिंतन करायचं म्हणजे ओम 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 असं नाही, तर जर घालता येत असेल तर पद्मासन, नसेल घालता येत तर आणखीन अडचणीत सापडायचं नाही, सुखासन, साधी मांडी घालायची. उठलं, ब्राह्म्य मुहूर्तावर उठलं की पहिल्यांदी मुखमार्जन करायचं, हात पाय गुडघ्यापर्यंत, पाय कोपरापर्यंत हात धुवायचे, मांडी घालायची, दोन्ही हात ज्ञानमुद्रेमध्ये गुडघ्यावर टेकवायचे, डोळे बंद करायचे. हरि ओम.
या ओंकाराचा जास्तीत जास्त 13 वेळा जप करायचा. आदरणीय गंधे महाराज म्हणायचे, हा बदामाचा शिरा आहे. कितीही श्रीमंत मनुष्य असला, घरामध्ये कितीही बरण्या भरलेल्या असल्या बदामानी, तर त्यांनी पावशेर बदामाचा शिरा एकदम नाही खायचा. अगदी मोजक्या 4-5 बदामाचा शिरा खूप झाला. तसा हा अध्यात्मातला बदामाचा शिरा आहे, पण ज्याला हा जप करता येतो. जेव्हा कान ऐकत नसतात, जेव्हा ओंकार हा शब्द उच्चारला जातो, तेव्हा सुद्धा जो हा ओंकार ऐकतो, तसंच सर्व इंद्रियांच्या अभावीही ज्याला ज्ञान असतं तो परमात्म्यापासून हृदयात प्रगट होऊन वेदरूप वाणीला अभिव्यक्त करतो, तोच हा ओंकार. म्हणून तर तुकाराम महाराजांनी सांगितलंय, ओंकार साधा आहे का? नाही. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. आकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू, आकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू, गकार महेशु बोधियेला. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. शौनकादिकांनो, आपला आश्रय असणाऱ्या परब्रह्माचा ओंकार हा साक्षात वाचक आहे आणि तो सर्व मंत्र, उपनिषद आणि वेदांचं सनातन बीज आहे. शौनकादिकांनो, तस्य ह्या संस्त्रयो वर्णा अकाराद्या भृगुद्वह. हे शौनकांनो, अ, उ आणि म हे ओंकाराचे 3 वर्ण आहेत. हे 3 वर्ण सत्व, रज, तम आणि 3 गुणांना, ऋग, यजु, साम या 3 नावांना, भू, भुवः, स्वहा या 3 अर्थांना आणि जागृती, स्वप्न, सुषुप्ती या 3 वृत्तींना धारण करतात. यानंतर भगवान ब्रह्मदेवांनी यापासूनच अंतस्थ यरलव, उष्म, श, श, स, ह, स्वर अ पासून औ पर्यंत, स्पर्श क पासून म पर्यंत, तसंच ह्रस्व आणि दीर्घ आदी लक्षणांनी युक्त अशी सर्व वर्णमाला उत्पन्न केली.
त्याच वर्णमालेच्या योगाने त्यांनी आपल्या चार मुखांपासून होता, अध्वर्यू, उद्गाता आणि ब्रह्मा या चार ऋत्विजांचं कर्म सांगण्यासाठी ओंकार आणि व्याहृतींसह चार वेद प्रगट केले आणि वेदाध्ययनामध्ये कुशल असणाऱ्या आपल्या ब्रह्मर्षी पुत्रांना वेदांचं शिक्षण दिलं. धर्माचा उपदेश करणाऱ्या त्यांनी नंतर आपल्या पुत्रांना ते शिकवलं. त्यानंतर त्यांच्याच नैष्ठिक ब्रह्मचारी शिष्य प्रशिष्यांच्याद्वारे चारही युगामध्ये परंपरेने वेदांचे संरक्षण केल्या गेले. द्वापर युगाच्या शेवटी तर महर्षींनी त्याचे विभाग सुद्धा केले. ब्रह्मवेत्या ऋषींनी कालमानानुसार लोकांचे आयुष्य, शक्ती आणि बुद्धी कमी होत असलेली पाहून आपल्या हृदयात विराजमान असलेल्या परमात्म्याच्या प्रेरणेने वेदांचे अनेक विभाग सुद्धा केले. हे भाग्यवान शौनका, या वैवस्वत मन्वंतरामध्ये सुद्धा ब्रह्मदेव, शंकर आदी लोकपालांच्या प्रार्थनेवरून अखिल विश्वाला जीवन देणाऱ्या भगवंतांनी धर्माचं रक्षण करण्यासाठी पराशरांपासून सत्यवतीच्या ठिकाणी आपले अंश कलास्वरूप अशा व्यासांच्या रूपामध्ये अवतार घेऊन वेदांचे चार विभाग केले. ज्याप्रमाणे मण्यांच्या राशीतून वेगवेगळ्या जातीचे मणी निवडून वेगवेगळे केले जातात, त्याचप्रमाणे बुद्धिमान व्यासांनी मंत्र समुदायांमधून निरनिराळ्या विषयानुसार मंत्रांचे वर्गीकरण करून त्यातून ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद या चार संहिता तयार केल्या व आपल्या चार शिष्यांना बोलावून प्रत्येकाला एकेकाला संहितेचे शिक्षण दिले. त्या कशा कशा प्रकारे संहिता कुणाकुणाला शिकवल्या गेल्या आणि याचा विस्तार कसा झाला, शौनकादिकांनो ऐकूया उद्याच्या भागात. जय जय रघुवीर समर्थ.